बांगलादेशात मागील काही महिन्यांपासून होत असलेल्या अल्पसंख्याक हिंदू समाजावर अन्याय अत्याचार होत असल्याने शंभरपेक्षा जास्त अल्पसंख्याक हिंदू बांधवांची निर्घृण हत्या करण्यात आली असून याच निषेधार्थ Jalna जिल्ह्यातील बदनापूर या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आलाय. राष्ट्रीय महामार्ग संभाजीनगर Jalna महामार्गावर सकल हिंदू समाजाच्या वतीने एक तास ठिय्या आंदोलन करत बांगलादेशातील सरकारचा निषेध करत बांगलादेशातील पंतप्रधानांचा प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलंय. त्यानंतर तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढत तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आले. या संपूर्ण प्रक्रियेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किशोर शिरसाट यांनी.
अल्पसंख्या असलेल्या हिंदू हिंदू समाजावर वारंवार अन्याय अत्याचार होत असल्याने जगभरात त्याची देखील नोंद घेतली आहे. बदनापूर या ठिकाणी तहसील कार्यालयावरती या ठिकाणी सकल हिंदू बांधवांच्या वतीने या ठिकाणी जवळपास व्यक्त केला जात आहे. माझ्यासोबत काही सकल समाज हिंदू बांधव आहे. काय सांगशाल, काय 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 विषय आहे? हिंदू बांधवावर बांगलादेशामध्ये अन्याय अत्याचार होतो.
बांगलादेशामध्ये हिंदू धर्मावर अत्याचार होतोय आणि तो अत्याचार लवकरात लवकर थांबला पाहिजे. तर सर्व देश मिळून बांगलादेशावर एक प्रकारे दबाव आणण्याचा प्रयत्न भारतातील सर्व लोक करणार आहेत, याचे बांगलादेशाच्या भान ठेवलं पाहिजे.
हे जगभराने देखील याची नोंद घेतलेली आहे की आपल्या राज केंद्र सरकारने काय करायला पाहिजे?
श्रीराम.
देशाच्या सरकारने काय करायला पाहिजे?
देशाच्या सरकारने बांगलादेशाचे जे हिंदू आहे त्या सर्व हिंदू बांधवांना संरक्षण दिलं पाहिजे आणि बांगलादेशाचे जे सरकार आहे त्याच्यावर सुद्धा या देशाच्या सरकारने वचक ठेवला पाहिजे.
या विषयावरती राज्य सरकार, केंद्र सरकारने काय करायला?
या विषयावर राज्य सरकार आणि केंद्र सरकारने बांगलादेशातील जे हिंदू आहे त्या सर्व हिंदूला संरक्षण दिलं गेलं पाहिजे आणि त्यांच्यावर अत्याचार होणार नाही याची सर्व राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे शंभर टक्के दखल घेणार आहे. आणि सध्याचं जे सरकार आहे ते हिंदुत्ववादी सरकार आहे आणि हिंदुत्ववादी सरकार असल्या कारणानं हे सरकार नक्की बांगलादेशातील सर्व हिंदू बांधवांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांनी जर तसं त्यांचा अत्याचार थांबवला नाही तर त्यांच्यावर तशी सुद्धा प्रतिकार करण्याची शक्ती या राज्य सरकारमध्ये आणि केंद्र सरकारमध्ये शंभर टक्के तेवढी शक्ती तयार झालेली आहे, याच्यामध्ये कोणत्या प्रकारची शंका नाहीये.
बांगलादेशात झालेल्या हिंदू समाजावर अन्याय अत्याचार अख्खा जगभरानं देखील त्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. यावरती तुम्ही काय सांगसाल? या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहात.
काय खऱ्या अर्थाने आज मानवाधिकार दिवस संपूर्ण जगभर साजरा केला जातोय आणि त्याच्यातच आज एका देशातील अल्पसंख्याक समुदायावर अन्याय अत्याचार होतात, हा ही खूप मोठी निंदनीय घटना आहे. कारण मागील चार महिन्यापासून बांगलादेश हा शांत नाहीये. तिथले हिंदू मंदिरं तोडले जातात, तिथल्या हिंदूंवर, माता भगिनींवर अन्याय अत्याचार होत आहेत आणि तिथलं बांगलादेश युनुस सरकार हे शांतपणे ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी प्रवृत्त करत आहेत. त्यामुळे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. माननीय प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी यांना आमची या निवेदनामार्फत आणि आंदोलनामार्फत विनंती आहे की आपण आंतरराष्ट्रीय स्तरावर बांगलादेशवर दबाव आणावा आणि हे तात्काळ हे कुठेतरी थांबलं पाहिजे, या दृष्टीने आपण पावलं उचलावी.
ज्या पद्धतीने पाकिस्तानची परिस्थिती निर्माण झाली तशी बांगलादेशची परिस्थिती निर्माण होत आहे.
या देशामध्ये बी अल्पसंख्याक आहे भारतामध्ये, तोही सुद्धा समाधानी आहे. पण बांगलादेश देशामध्ये हुकुमशाही पद्धतीनं माझ्या हिंदू बांधवावर अत्याचार होतात, तिथल्या मुली महिलावर अत्याचार होतात. ही खरोखर म्हणजे निषेधार्थ बाब आहे. मंदिर तोडल्या जातात, संत महात्माला अटक होले केल्या जाते बळजबरीनं, त्यांच्या घरात घुसून त्यांच्यावर अत्याचार होतो, दुर्दैव आहे. पण या देशाचे पंतप्रधान हा इंटरनॅशनलचा विषय, जगातील प्रत्येक देशामध्ये अल्पसंख्याक, जसं भारतामध्ये मुस्लिम हा अल्पसंख्याक, पण त्यांना लोकशाहीमध्ये आम्ही खांद्याला खांदा लावून आपण काम करतो, त्यांच्यावर कधी होत. पण जर ह्या हाच देशामधला अखंड हिंदुस्थानाचाच बांगलादेश हा भाग आहे, दुर्दैवाने जर हिंदूवर तिथे अत्याचार होत असेल, ही खरोखर निषेधार्थी बाब आहे. मी देशाचे पंतप्रधान यांना विनंती करतो, आमची तहसीलदारामार्फत काही आमचे पदाधिकारी निवेदन देऊन आज अख्ख्या देशामध्ये आंदोलन आणि निषेध चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून बदनापूरमध्ये आज हेच प्रश्न घेऊन आम्ही तहसीलदार मॅडमला निवेदन देणार. तहसीलदार इथून तो राष्ट्रपतीला पाठविणार, राज्यपालाला पाठवितो, राज्यपाल हा यांना पाठवील, कोणाला, राष्ट्रपती महामहिला आणि पंतप्रधानाला जाते. त्याच्यामुळे इंटरनॅशनल मध्ये मानव अधिकाराच्या हक्कानुसार त्यांच्यावर शंभर टक्के बांगलादेशातल्या हिंदूवर न्याय मिळवून देण्यासाठी या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे प्रयत्न करतील अशी आम्हाला अपेक्षा आणि त्यांनी करावा हीच विनंती करतो आणि थांबतो. आणि मी बांगलादेशाचा मी निषेध करतो.
हे होते येथील हिंदू बांधव, सकल हिंदू बांधव आज निषेध व्यक्त केला गेलेला आहे. त्यांनी सांगितले की जवळपास राज्यपालापर्यंत आमचं निवेदन जाईल, राज्यपालाच्या माध्यमातून राष्ट्रपतीपर्यंत जाईल आणि त्याची नक्कीच दखल घेतली जाईल असं देखील या ठिकाणी सांगितलं. मी किशोर शिरसाट, NTV NEWS Marathi, Badnapur, Jalna.
प्रतिनिधी Kishor Shirsat, N T V news Marathi, Badnapur, Jalna.